नमस्कार, मी अश्विनी जगपाल, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
की या देशामध्ये पुन्हा एकदा एन डी एचं सरकार, मोदींचं सरकार या ठिकाणी आलेलं आहे आणि या सरकारमध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीजी हे पुन्हा एकदा त्यांची
पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आठवले साहब आगे बढ़ो, आठवले साहब आगे बढ़ो.
नवी मुंबई तुर्भे स्टोर येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते यांनी रामदास आठवले यांना पुन्हा एकदा केंद्रात एंट्री मिळाल्याचे आनंद एकमेकांना पेढा भरवून तसेच साजरा करण्यात आला. यावेळी ढोल ताशाच्या गजरात येथील कार्यकर्त्यांनी आपला ताल धरत आनंद व्यक्त केला. रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष सिद्धराम ओवळ तसेच यशपाल ओवळ यांच्या नेतृत्वाखाली तुर्भे येथे आनंद साजरा करण्यात आला.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचा शूर राजा, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आज या ठिकाणी भारत देशाचं जे मंत्रिमंडळ, केंद्राचं मंत्रिमंडळ काल जाहीर झालं, अनेक मंत्र्यांनी शपथविधीमध्ये सहभाग घेतला. त्यामध्ये दलित समाजाचे आंबेडकरी चळवळीतील एक लढाऊ पॅन्थर नेते रामदास नामदार रामदास आठवले साहेब यांनी देखील काल शपथ घेतली आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर, देशभर आंबेडकरी जनतेला फार मोठा आनंद निर्माण झालेला आहे, उत्साह कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेला आहे, एक नवीन ऊर्जा पक्षाला भेटलेली आहे. त्याचप्रमाणे या देशाला तिसरे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी हॅट्रिक हॅट्रिक केलेली आहे. तशीच हॅट्रिक रामदास आठवले साहेबांनी देखील मंत्रिमंडळामध्ये जाऊन हॅट्रिक केलेली आहे. याचा काल भारतामध्ये अतिशय ऐतिहासिक अशी घटना घडलेली आहे. एक सुवर्ण काल काल होता, कारण त्या भारत देशाचं जे केंद्रीय मंत्रिमंडळ आहे त्या केंद्रीय मंत्रिमंडळाचे प्रधानमंत्री म्हणून सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब हे पंतप्रधानमंत्री शपथविधी घेतला आणि आंबेडकरी चळवळीतील, रिपब्लिकन चळवळीतील एक संघर्ष नेता रामदास आठवले यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर रिपब्लिकन पक्षाचे मंत्री म्हणून ते तिसऱ्यांदा त्यांनी हॅट्रिक केलेले आहे. याचा आनंद आंबेडकरी तमाम आंबेडकरी जनतेला आहे, तमाम रिपब्लिकन कार्यकर्त्यांना आहे आणि हा आनंद या ठिकाणी साजरा करावा यासाठी नवी मुंबईच्या या मध्यवर्ती कार्यालयासमोर या ठिकाणी आनंद उत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. संपूर्ण समाजाला एक आनंद झालेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मंत्रिपद मिळणं ते केंद्रामध्ये किती कठीण आहे. अनेक खासदार असून देखील मंत्रिपद मिळत नाही, परंतु रामदास आठवलेकडे ना आमदार आहे ना खासदार आहे, पण तरी देखील एक नरेंद्र मोदी यांच्यावरचा जो विश्वास आहे आणि काम करण्याची, कार्यकर्त्यांना जोडण्याची जी कला आहे, ती सगळं पाहून नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा रामदास आठवले साहेबांना मंत्रिपद दिलेलं आहे. आणि त्यामुळं खरं म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांचं देखील या ठिकाणी आम्ही आभार आहोत. महत्त्वाची दुसरी गोष्ट, ठाणे लोकसभेचे आपले महायुतीचे उमेदवार नरेंद्र नरेश म्हस्के साहेब हे देखील खासदार म्हणून निवडून आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पण तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. त्या सर्वांचा आनंद या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं साजरा करीत आहोत.
त्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे आणि त्यामुळं सर्व महाराष्ट्राभर संपूर्ण दलित जनता, संपूर्ण मागासवर्गीय लोक आनंद आणि उत्सव साजरा करत आहेत. आणि मला असं सांगायचं आहे, खरोखर या विरोधी पक्षांनी जे रान उठवलं संविधानाबद्दल, परंतु चुकीचा होता, खोडसाळपणा होता तो. त्यांचे खोडसाळपणाचा काही परिणाम झाला नाही. आणि
या देशामध्ये, या राज्यामध्ये चारसो पारचा नारा दिला होता, परंतु महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं असेल की संविधान बचाव या घोषणेनंतर हे इथला जो दलित वर्ग आहे, इथला जो मुस्लिम वर्ग आहे, हा घाबरलेला आपल्याला दिसून आला आणि त्यामुळे त्याचा फायदा घेत काँग्रेस, इथली शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यांनी त्याचाच फायदा घेऊन त्यांचे उमेदवार कसे निवडून येतील आणि अद्यापपर्यंत संविधानाला महत्त्व कधी या लोकांनी कधी दिलं नव्हतं, आता ते महत्त्व देऊ लागलेलं आहे. त्यामुळे संविधान किती गरजेचं आहे या देशाला हे आज संपूर्ण देशाला कळलेलं आहे, देशाच्या नागरिकांना कळलेलं आहे, सर्व नेत्यांना कळलेलं आहे. त्यामुळे पंतप्रधान मोदींनी देखील ज्या दिवशी शपथ घ्यायची होती त्याच्या आदल्या दिवशी संविधानाला माथा टेकवला आणि त्यांनी वंदन केलं. याचा अर्थ असा आहे की संविधानाला कुठल्याही पंतप्रधानाने आत्तापर्यंत वंदन केलं नव्हतं, परंतु इथले जे पंतप्रधान आहेत आपल्या देशाचे यांनी वंदन करून एक देशाला सांगितलं की या देशातलं संविधान कधी बदललं जाणार नाही, या देशाचं संविधान हे मजबूत संविधान आहे आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेलं संविधान आहे, याला कोणी हात लावू शकत नाही. त्यामुळे हा जो खोडसाळ, हा प्रचार हा जो महाविकास आघाडीने केला आहे तो येत्या विधानसभेला आपल्याला दिसून येईल आणि महायुतीचे जास्तीत जास्त आमदार या ठिकाणी दिसून येतील.
Prabodhandisha YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा.